आलेली आहे, त्यामुळे ते बोलू शकत नाहीत. त्यांना जास्त बोलायचे नाही, त्यांना जे बोलायचं असेल. आज मनोज दादांची तब्येत, त्यांनी ज्या पद्धतीने आपलं आयुष्य या आरक्षणासाठी लावलेलं आहे, आज त्यांना बोलायला सुद्धा जमत नाही, ही परिस्थिती आहे. पूर्णपणे त्याच्यामध्ये त्यांचं बॉडी टेम्परेचर वाढलेलं आहे. एकंदरीत त्यांची जी परिस्थिती आहे ही पाहता सरकारने ताबडतोब या आरक्षणाच्या विचारा विषयावरती निर्णय घ्यावा, ही या महाराष्ट्रातल्या समस्त जनतेची मागणी आहे. आणि हेच या इथून मी आपल्याला सांगायला आलेलो आहे. आणि मला आशा आहे की सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल. न पेक्षा इथे असणारे सर्वच मानणारे आहेत, जे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती विश्वास ठेवणारे आहेत, ते सर्वजण हळूहळू रस्त्यावरती येतील आणि ह्या आरक्षणाचा प्रचंड उद्रेक होईल. त्यामुळे सरकारने ताबडतोबीने या बाबतीत निर्णय घ्यावा, ही आमची भूमिका.
सर, तुमचा एकनाथ शिंदेशी चांगला सुसंवाद आहे, तर तुम्ही तुम्ही त्यांच्याशी काही संवाद साधणार आहात?
खाली.
सेंटर.